दोन हजार तीसमध्ये भारत महाशक्ती म्हणून अवतरणार.
एक नए अध्याय की शुरुआत हो रही है.
नमस्कार, मी शिल्पा. विकासनशील भारत या स्पेशल रिपोर्टमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
हम सभी का एकजुट रहना, हमारी एकता, हमारी सबसे बड़ी शक्ति.
You make this world beautiful because you dare to dream.
देवियों और सज्जनों, मैं कर्नल सोफिया कुरैशी.
विविध संस्कृतींनी अफाट आणि अचाट इतिहासाने घडलेला आपला बलाढ्य भारत आता महाशक्ती होऊ पाहतोय आणि तो होणारच, यात तीळ मात्र शंका नाही. गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून भारताची गाडी प्रगतीपथाच्या रुळावरून सुसाट धावते. प्रत्येक क्षेत्रात भारत अव्वल स्थान प्राप्त करतोय. भारताने दोन हजार तीस पर्यंत अनेक मोठे प्रकल्प सुरू केले आहेत. यात पायाभूत सुविधा, नवकरणीय ऊर्जा आणि अर्थव्यवस्था यासारख्या क्षेत्रांचा समावेश आहे. हे प्रकल्प भारताला जागतिक स्तरावर मजबूत अर्थव्यवस्था बनवण्यास मदत करतील. तसेच हरित ऊर्जा क्षेत्रातही भारत अग्रेसर होईल. अमृत भारत योजना ही शहरी भागांमध्ये पायाभूत सुविधा सुधारण्यासाठी सुरू करण्यात आली असून यामध्ये सार्वजनिक परिवहन, जल व्यवस्थापन आणि कचरा व्यवस्थापन यासारख्या सुविधांचा समावेश करण्यात आला आहे.
अमृत भारत स्टेशन के नवनिर्माण पर करीब पच्चीस हजार करोड़ रुपए खर्च किए जाएंगे.
जेवर विमानतळ, एन सी आर आणि चेन्नई ग्रीनफील्ड विमानतळ यासारखे नवीन विमानतळ देशाच्या विविध भागांमध्ये उभारली जात आहे, जी अर्थव्यवस्था आणि पर्यटनाला चालना देतील. प्रवास आणि वाहतूक सुलभ होण्यासाठी Amritsar Jamnagar expressway, N H सातशे चोपन्न आणि गंगा एक्सप्रेसवे यासारख्या मोठ्या एक्सप्रेसवे बांधल्या जात आहेत. भारत स्मार्ट शहराची निर्मिती होईल आणि दोन हजार तीस पर्यंत चाळीस प्रतिशत लोकसंख्या स्मार्ट शहरामध्ये राहील, ज्यामुळे आर्थिक विकास आणि जीवनशैली सुधारण्यास मदत होईल. भारताने दोन हजार तीस पर्यंत पाचशे जीवी अक्षय ऊर्जा क्षमता वाढवण्याचे लक्ष्य समोर ठेवले आहे. तर सागरमाला प्रकल्पातून देशाच्या किनारपट्टीचा विकास होणार आहे. तसेच भारताच्या दोन हजार तीस पर्यंत पाच दशलक्ष टन हरित हायड्रोजनाचे उत्पादन करण्याकडे भर आहे, जेणेकरून प्रदूषण कमी होईल आणि ऊर्जा क्षेत्रात स्थिरता येईल. आणि आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे दोन हजार तीस पर्यंत भारताची अर्थव्यवस्था ही दुपटीने ताकदवर होईल, असे एन I T I आयोगाचे सी ई ओ यांच्याकडून समजले. भारत दोन हजार तीस पर्यंत एकशे त्रेचाळीस लाख कोटी रुपयाची गुंतवणूक पायाभूत सुविधांमध्ये करणार आहे, ज्यामुळे आर्थिक विकास तर होईलच, पण रोजगारांच्या संधीही वाढतील. तर असा हा विकासनशील भारत लवकरच विकसित भारत म्हणून उभा ठाकणार आहे.
और सभी देशवासियों को बधाई देता हूं.
दोन हजार तीस पर्यंत भारत अख्ख्या जगाला पुरून उरेल असं म्हणायला हरकत नाही. तर अशाच नवनवीन विषय घेऊन Special Report आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.